बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा. कारखाना आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. कारखाना आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा.
शिरपूर तालुक्यात सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी प्रतिनिधी आणि सभासदांनी अनोखे शोक आंदोलनातून संताप व्यक्त केला आहे. अक्षय तृतीया तीस एप्रिल पारंपरिक शुभ मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेनिमित्त शिरपूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी प्रतिनिधी आणि कारखान्याचे सभासद यांनी एकत्र येत शिरपूर सहकारी साखर कारखाना दहिवद येथे अनोख्या पद्धतीने निषेध आंदोलन केले. बंद कारखान्याच्या गेटवर देरगी भरून मृत आत्म्यांच्या शांतीसाठी प्रार्थना करण्यात आली आणि निष्क्रिय संचालक मंडळ व खोट्या आश्वासनांचे बाजार मांडणाऱ्या राजकीय नेत्यांचा तीव्र निषेध करण्यात आला. शिरपूर सहकारी साखर कारखाना मागील पंधरा वर्षापासून बंद अवस्थेत आहे. कारखाना भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतला असला तरी तीन वर्षापासून सुरू असलेली आश्वासनांची साखळी फक्त आशेचा खेळखंडोबा म्हणून राहिली आहे. ना उत्पादन सुरू झालं, ना व्यवस्थापनाचे उत्तरदायित्व दिसले. या निष्क्रियतेने शेतकऱ्यांच्या मनात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. कारखाना चालवण्यासाठी मारेवा शुगर प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी कंपनीला टेंडर दिले गेले असतानाही या कंपनीने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे त्यांच्या हेतूंवरही शंका व्यक्त होत आहे. आंदोलनकर्त्यांनी कंपनीच्या दुर्लक्षाचा आणि निष्क्रियतेचा जोरदार निषेध केला. या आंदोलनात पारंपरिक देरगी भरून गेल्या काही वर्षात या लढ्यात मृत्युमुखी पडलेल्या अनेक कामगार व सहकाऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मृत सहकाऱ्यांना श्रद्धांजली आणि जिवंत व्यवस्थेचा निषेध व्यक्त केला. ही देरगी केवळ धार्मिक विधी नव्हे, तर अव्यवस्थेच्या मृत्यूला दिलेली अखेरची सलामी होती. आजपर्यंत राजकीय नेत्यांची फक्त आश्वासनांची नौटंकी केली असून केवळ निवडणुका जवळ आल्यावर कारखाना सुरू होईल अशी स्वप्ने दाखवणाऱ्या राजकीय नेत्यांचाही तीव्र निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांच्या जिवंत भावना, त्यांची आर्थिक स्थिती, रोजगाराची गरज आणि भविष्यातील विश्वास यांच्याशी खेळ करणाऱ्यांची सत्ताभोगाची वृत्ती उघड करून संताप व्यक्त करण्यात आला. सामाजिक कार्यकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला की जर साखर कारखाना लवकरच सुरू करण्यात आला नाही तर शिरपूर तालुक्यात व्यापक जन आंदोलन उभारण्यात येईल. हे आंदोलन केवळ निषेधापुरते मर्यादित न राहता न्यायासाठी निर्णायक संघर्षात रूपांतरित होईल. ज्या कंपनीशी करार झाला आहे त्यांच्या देखील निष्क्रियतेचा आता कसा झाला आहे असून भविष्यात त्यांना शिरपूर तालुक्यात फिरू देणार नाही आणि त्यांच्या तोंडाला काळे फासून व्यवस्थेचा निषेध केला जाईल असा देखील निर्धार केला आहे.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे आपलं अक्षय तृतीयाचं मुहूर्त असतं. आपल्या पूर्वजांना आपण आज स्मरण करून त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण आज आपण पाणी सोडत असतो. गेल्या वीस वर्षापासून आपला हा शिरपूर सहकारी साखर कारखाना तालुक्याचा जो विकासाचा जो कणा आहे तो बंद आहे आणि हा कारखाना बंद झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे प्राण गेले आणि त्यासोबतच या कारखान्यामध्ये जे कामगार, मजूर, अधिकारी, कर्मचारी काम करायचे, अचानक बंद पडलेल्या कारखान्यामुळे त्याच्या पुढच्या पाच सात वर्षामध्ये अनेक निष्पाप लोकांचे जीव हा प्रकल्प बंद झाल्यामुळे गेले. म्हणून आज आम्ही त्या सर्व पूर्वजांना, त्या सर्व कामगारांना, शेतकऱ्यांना श्रद्धांजली द्यावी, त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून आम्ही आज आपल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आज या पूजेचं आयोजन, जसं आपण आज प्रत्येक हिंदू धर्मीय आपल्या घरी पूजा करतो त्याप्रमाणे आम्ही त्यांना देखील शांती मिळावी म्हणून आज आम्ही शेतकरी विकास फाउंडेशन आणि शेतकरी संघर्ष समिती आम्ही या सर्वांनी मिळून आज इथं या छोटेखानी कार्यक्रमाचा, आंदोलनाचा कार्यक्रम ठेवला होता. मी आवर्जून सांगू इच्छितो की गेल्या अठरा वीस वर्षापासून हा कारखाना बंद आहे. आम्हाला कुठल्याही राजकारणात पडायचं नाही, कुठलाही पक्ष राजकारण याच्यात आणायचं नाही. आमचा फक्त एकच मूळ मुद्दा हा आहे की आपला कारखाना सुरू कधी होणार. गेल्या वर्षभरापूर्वी महारेवा शुगर्स प्रायव्हेट लिमिटेडला या संचालक मंडळाने त्यांना टेंडर दिलं आणि त्यांना ते अलॉट झालं आणि त्यांनी तो हे कारखाना ताब्यात घेण्याची प्रक्रिया देखील सुरू केली. पण मध्ये कुठे काय माशी शिंकली, त्यांनी पूर्णतः हे काम बंद केलं आहे आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार हा होताना दिसतोय. आणि महारेवा शुगर्स लिमिटेडला खूप चांगला अनुभव आहे म्हणून हे टेंडर त्यांना देण्यात आलं होतं कारखाना सुरू करण्याचं, पण ते देखील इथून पळ काढण्याच्या मार्गावर दिसत आहेत. गेल्या वर्षभरापासून बिचारा शेतकरी हवालदिल आहे. तालुक्यामध्ये शेतकरी हा आधीपासून ऊस लावत होता आणि नंतरच्या काळात कारखाना बंद झाल्यामुळे कापूस, केळीसारख्या या अनिश्चिततेच्या पिकावर आम्ही अवलंबून आहोत. अनेक लोकांचं गारपीट आणि वादळामुळे नुकसान होतं. एकमेव ऊस असा आहे की आपल्याला ऊसामुळे ऊस राहिला तर त्याला कुठलंही नुकसान होत नाही आणि आज आमचा कारखाना बंद आहे, शेतकरी हवालदिल आहे. म्हणून आज आम्ही त्याचा निषेध म्हणून महारेवा शुगर्स लिमिटेडचा आम्ही जाहीर निषेध आज करतो आहोत. आणि त्यासोबतच हे जे काही नाकारतं जे काही आपलं संचालक मंडळ आहे हे देखील त्यांच्याशी काही चर्चा करत नाहीये, पुढचा मार्ग काढत नाहीये. पटापट ते नसेल करत तर दुसऱ्या कंपनीला पटक्या ते टेंडर देऊन आपण लवकरात लवकर हा कारखाना सुरू करण्याकामी आपण प्रयत्न करावेत. पण हे संचालक मंडळ देखील आम्हाला खूप निष्क्रिय दिसतंय, म्हणून आम्ही आज या आंदोलनाचा पवित्रा घेतला. मी आवर्जून सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही इथं आज फक्त सभासद शेतकरी म्हणून इथं आलेलो आहोत, ना कोणत्या पक्षाचा ना कोणत्या संघटनेचं म्हणून. म्हणून मी आज रेवा शुगर्स लिमिटेडला सांगू इच्छितो आणि संचालक मंडळाला देखील सांगू इच्छितो, याच्या पुढे माझे रेवा शुगर्स लिमिटेडचे लोक जर शिरपूर तालुक्यात आले तर आमचे शेतकरी, आम्ही सर्व शेतकरी मिळून त्यांच्या गाड्यांना त्यांना घेराव घालू आणि त्यांना प्रसंगी तोंडावर काळा फासायला देखील आम्ही मागे पुढे पाहणार नाही, कारण की शिरपूर तालुक्याचा शेतकरी आता जास्त वेळ थांबण्याच्या मनस्थितीत नाहीये आणि हे आंदोलन येणाऱ्या कालखंडामध्ये देखील खूप मोठ्या स्वरूपात होणार आहे. म्हणून माझं सर्व राज्यकर्त्यांना, आमदार, खासदार सर्वांना आमचं आव्हान आहे की आपण आपल्या माध्यमातून या लवकरात लवकर हा प्रकल्प सुरू व्हावा यासाठी प्रयत्न करावेत. आम्हाला दोन विकासाची कामं कमी झाली तरी चालणार आहे. तालुक्यामध्ये अनेक विकास कामं येतात, आम्हाला दोन विकासाची कामं कमी झाली तरी चालणार आहे, पण आम्हाला आमचं शिरपूर शेतकरी साखर कारखाना याच्यासाठी आपण आपल्या लेवलला वर जाऊन पटकत लव-, पट-, लवकरात लवकर ती काही कारवाई करायची, नेत्यांना भेटायचंय, सहकार मंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील यांना भेटून आपण प्रसंगी आम्ही देखील त्यांच्या दरवाजा ठोठावणार आहोत. जर आपल्याकडनं प्रयत्न होणार नाही तर आम्हाला देखील त्यांच्याकडे जावं लागेल आणि कैफियत मांडायला लागेल, कारण की बळीराजा शेतकरी राजा हा उपासमारीची वेळ आता तालुक्यावर शेतकरी तालुका शेतकऱ्यावर येऊन ठेपलेला आहे. म्हणून आम्ही आज रोजी इशारा देतो आहोत की हे महारेवा शुगर्सवाले जर तालुक्यामध्ये कुठे फिरताना दिसतील तर आम्ही त्यांना प्रसंगी घेराव घालू आणि तोंडाला देखील काळा फासायचा आम्ही आज इशारा देत आहोत. लवकरात लवकर कारवाई झाली तर उचितच आहे, नाही झाली तर मग शेतकरी आपापल्या उत्तरांना प्रत्युत्तर द्यायला तयार राहणार आहेत. धन्यवाद. महारेवा शुगर्स प्रायव्हेट लिमिटेडचा, महारेवा शुगर्स प्रायव्हेट लिमिटेडचा.
साडेतीन मुहूर्तापैकी एक अक्षय तृतीयाचं मुहूर्त साधून आज रोजी आपण या कारखान्यावर जमलेलो आहोत किंवा या कारखान्याने सुरू करण्याकामी अनेक मुहूर्त पाहिली, परंतु सर्व मुहूर्त यांच्या पुढे फेल झालेली आहेत. मग त्या अनुषंगाने आम्ही बुवा कुठेतरी इथे शांतता निर्माण व्हावी आणि कुठेतरी काहीतरी याचं कुठेतरी सुरुवात व्हावी या अनुषंगाने इथे हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर हा कारखाना जर पाहिला तर गेल्या जवळजवळ पाच चौदा पंधरा वर्षापासून हा बंद आहे. त्याच पद्धतीने जर पाहिलं तर हा चौदा पंधरा वर्ष बंद हे राजकीय जी इच्छाशक्ती आहे हिच्या अभावामुळे हा बंद पडलेला आहे किंवा सर्व काही एकदम सुजलाम सुफलाम असताना सुद्धा हा चालू कारखाना बंद करण्याचा अनेक प्रयत्नातून हा हा प्रकल्प बंद पाडण्यात आलेला आहे. परंतु मागच्या काळामध्ये ज्या संचालक मंडळाने आश्वासन दिलं की हा कारखाना आम्ही दीड वर्षामध्ये सुरू करू, त्या कारखान्याने सुद्धा या कारखान्याच्या की लोकांच्या आंदोलनांपुढे काहीतरी करावं लागेल या अनुषंगाने बॉडीच्या शेवटच्या दिवशी कारखाना भाडेपट्ट्याने देण्याकामी ठराव केलेला आहे. त्या कामी अनेक मोर्चे काढले, हेमंत भाऊ असतील, चंद्रकांत भाऊसाहेब असतील, कल्पेश भैया किंवा आमचं शेतकरी फाउंडेशन या माध्यमातून अनेक मोर्चे काढले. त्या अनुषंगाने शेवटच्या दिवशी हा ठराव घेतला गेला. तर ठराव घेतल्यानंतर सुद्धा सतरा अकरा दोन हजार बावीस पासून ही टेंडर प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि टेंडर प्रक्रियेमध्ये बाराव्या महिन्यामध्ये म्हणजे जो मंथ एंड आहे बावीसचा बारा महिन्यात, तर त्या अनुषंगाने हे टेंडर प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आणि टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सुद्धा याच्यामध्ये गोयल Mahareva Goyal private limited, sugar private limited या कंपनीने हे टेंडर भरलेलं होतं आणि दुसऱ्या कंपनीने पण एक टेंडर भरलेलं होतं. तर बुवा हा गोयल परिवार जो आहे तर हा चांगल्या पद्धतीने कारखाना चालवतो, या अनुषंगाने या संचालक मंडळाला गोयलांना पाठराखण करून ते टेंडर गोयलला कसं मिळेल या अनुषंगाने सर्व पावले उचलून गोयलला हे टेंडर दिलेलं आहे. आता जर टेंडर प्रक्रियेमध्ये पाहिलं तर एकवीस बावीस, बावीस बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि आणि चोवीस पंचवीस असे जर सीझन पाहिले आपण तर हा बावीस तेवीसचा पहिला सीझन, तेवीस चोवीसचा दुसरा सीझन आणि चोवीस पंचवीसचा हा तिसरा सीझन, म्हणजे याला चालू होऊन त्या टेंडर प्रक्रियेच्या डेट प्रमाणे याला हे तिसरं वर्ष राहिलं असतं, म्हणजे तिसरं गाळप इथे सुरू झालं असतं. परंतु या निष्क्रिय संचालक मंडळामुळे व या ना करता राजकीय या प्रशासनामुळे की हे टेंडर प्रक्रिया जेणेकरून लांबवण्यात आली आणि ती टेंडर प्रक्रिया लांबवण्यानंतर सुद्धा यांचे समाधान होत नाही. तो वेळोवेळी आता मागे पाच सहा महिन्यापूर्वी तिथे शेतकरी मेळावा घेण्यात आला. शेतकरी मेळाव्यामध्ये सुद्धा की कारखाना सुरू करण्याचं आश्वासन दिलं, हा सीझन आम्ही सुरू करू, ट्रायल बेसवर सुरू करू, त्याला सुद्धा शेतकऱ्यांनी होकार दिला. पण त्या काळी सुद्धा शेतकरी फाउंडेशनने सांगितलं होतं की हा इलेक्शन जुमला आहे, की हे इलेक्शन जुमला म्हणजे प्रत्येक इलेक्शनामध्ये हे जवळपास म्हणजे दहावं अकरावं हे असेल निवडणूक असेल की याच्यामध्ये वेळोवेळी हे कारखान्याचे विषय काढून कुठेतरी संधी साधायची आणि या विश-, अशा विश्वासघातकीपणामुळे हा कारखाना बंद आहे. तर मग आपल्याला जर चालवायचा नसेल तर मग इथे मग तुम्ही सत्तेवर का गेले? कारण हे जे चालवणारे आहेत आज दोन हजार तीन ला हे संचालक मंडळामधले जे त्यांचं जे म्हणजे नेतृत्व आहे ते दोन हजार तीन ला पळून गेलं होतं, कारखाना सोडून राजीनामा देऊन पळून गेलं. आणि मग सोळा सतरा मध्ये का कारखाना ताब्यात घेतला? तर यांचे मनसुबे काय आहेत की बुवा हा कारखाना जेणेकरून सुरू होऊ नये आणि बुवा इथे त्यांचे काहीतरी मनसुबे असे आहेत की बुवा इथे कुठेतरी यांच्या जमिनींवर डोळे आहेत, त्या अनुषंगाने कुठे न कुठे काही ना काही प्रयोग असे करत असतात. तर त्यामुळे हा कारखाना या स्थितीत आलेला आहे. तरी आज रोजी आपण अक्षय तृतीया तृतीयेचं मुहूर्त साधून या कारखान्याला कुठेतरी यांना सुबुद्धी मिळेल आणि हा कारखाना जोरात सुरू होईल या अनुषंगाने आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.